नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Dharti Putra या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील Marketचा तूर बाजार भाव. बाजार समिती हिंगोली, जात गज्जर, जास्तीत जास्त 8550. बाजार समिती अकोला, जात लाल, जास्तीत जास्त 8490. बाजार समिती हिंगणघाट, जात लाल, जास्तीत जास्त 8300. बाजार समिती नागपूर, जात लाल, जास्तीत जास्त 8300. बाजार समिती जालना, जात लाल, जास्तीत जास्त 8250. बाजार समिती जळगाव, जास्तीत जास्त 8200. बाजार समिती वाशिम, जात लाल, जास्तीत जास्त 8150. बाजार समिती जालना, जात पांढरा, जास्तीत जास्त 8075. बाजार समिती अमरावती, जात लाल, जास्तीत जास्त 7995. बाजार समिती आर्वी, जात लाल, जास्तीत जास्त 7900. बाजार समिती मूर्तिजापूर, जात लाल, जास्तीत जास्त 7845. बाजार समिती सिंदी सेलू, जात लाल, जास्तीत जास्त 7800. बाजार समिती पुसद, जास्तीत जास्त 7740. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, जात पांढरा, जास्तीत जास्त 7716. बाजार समिती पाचोरा, जात लाल, जास्तीत जास्त 7591. बाजार समिती अमळनेर, जात लाल, जास्तीत जास्त 7500. बाजार समिती माजलगाव, जात पांढरा, जास्तीत जास्त 7660. हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील तूर बाजार भाव. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.